नमस्कार, मी अमर कोळी. मेट्रोटिक विलेजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाविकास आघाडी यांचा घटक पक्ष काँग्रेस 5 गॅरंटी देतो आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेत 5-5 गॅरंटी देत आहे की आम्ही महिलांसाठी 3000 रुपये देऊ, 8000 रुपये देऊ, कसे देऊ तर खटाखट देऊ, फटाफट देऊ. परंतु ह्याच काँग्रेसने हिमाचल प्रदेश असेल, ह्याच काँग्रेसने हिमाचल प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथे गॅरंटी दिलेल्या आहेत, खटाखट दिलेल्या आहेत, फटाफट दिलेल्या आहेत. असं गॅरंटी नाव वचन देताना ही काँग्रेस, मोठमोठ्या गोष्टी करणारा काँग्रेस, आज हिमाचलची परिस्थिती काय, तर तिकडे सरकारी नोकरदारांना पगार भेटत नव्हते आणि जे त्याचे खटाखट फटाफट अशा ज्या गॅरंटी पूर्ण करण्याची वेळ येते सरकार आल्यानंतर तिकडे, तर हिमाचल प्रदेशमध्ये तेथील जनता या काँग्रेसच्या भूलथापांना बली पडली आणि तिकडे ते काँग्रेसचं सरकार आलं, ते आजही लोक तिकडे पश्चाताप करत आहेत. 300 युनिट मोफत बिल ही काँग्रेसची गॅरंटी होती, परंतु अद्यापही ते तशी पूर्तता नाही आहे. महिलांसाठी 1500 रुपये, परंतु अद्यापही पूर्तता नाही आहे. 5 लाख युवकांना रोजगार अशी गॅरंटी घेऊन आली होती काँग्रेस, परंतु आजही तिकडे असल्या योजनांचा काँग्रेसने कधीही पूर्तता केली नाही. भूलथापा देणे, मते मिळवणे, सत्ता काबीज करणे हाच काँग्रेसचा अजेंडा आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशाच भूलथापा घेऊन येत आहे तुमची काँग्रेस, तुमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना. भूलथापांना बली पडायचं नाही बिलकुल. काँग्रेस ही भूलथापा देण्यात एक्सपर्ट आहे. ही महाविकास आघाडी भूलथापा देण्यात एक्सपर्ट आहे. आपण काय विसरायचं नाही, आपण नाही विसरायचं पालघरचं साधूंचा हत्याकांड, आपण काय नाही विसरायचं. तर आज जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सचेत केलं आहे की टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल स्टडीजचा मुंबई संदर्भात रिपोर्ट, त्याच्यामध्ये मुंबईमधील हिंदूंची लोकसंख्या ही कमी होत आहे, ही घटत आहे.
उलेमा काउन्सिल, सज्जाद नोमानी यांच्या नेतृत्वातील उलेमा काउन्सिलच्या 17 मागण्या, त्याच्यामध्ये 2012पासून ते 2024पर्यंत ह्या देशभरातील किंवा महाराष्ट्रातील ज्या काही दंगली सदृश घटना झाल्या त्यातील अतिरेकी मानसिकता असलेले हे गुन्हेगारांवर ज्या केसेस चालू आहेत ते केसेस बंद करा, अशा ह्या मागण्या आहेत. किती घातक अशा मागण्या आहेत. म्हणजे धार्मिक सलोखा बंद करा अशा त्या मागण्यातून म्हणायचं आहे. कुठेतरी महाराष्ट्र धर्माला कुठेतरी ठेच लावण्यासाठी अशा मागण्या केल्या जातात आणि त्या महाविकास आघाडीतील हे घटक पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा शिवसेना यातर्फे त्यांना सहमती दर्शवली जाते आहे. मतदान करताना थोडीशी चूक झाली तर किती मोठं नुकसान होणार आहे या भारतीय समाजाचं. भारतीय समाज, वीर सावरकर यांनी भारतीय समाजाची म्हणजे हिंदूंची व्याख्या अगदी सरळ आणि सोपी केलेली आहे. अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत चा हा मुलूक जर तुम्ही तुमची मातृभूमी, तुमची पितृभूमी मानत असाल तर तुम्ही हिंदू आहात. म्हणजे येथे सर्व येथे जन्मास आलेले सर्वजण जे भारत देशाला, हिंदुस्थानला आपली मातृभूमी किंवा पितृभूमी समजतात ते सर्वजण हिंदू आहेत. ही कॉन्सेप्ट धार्मिक सलोखा वाढवणारी कॉन्सेप्ट आहे. आणि अशा कॉन्सेप्टमध्ये जर तुम्ही TISS, Tata Institute of Social Studies हा रिपोर्ट बघताय, सज्जाद नोमानी यांच्या नेतृत्वाखालील जी उलेमा काउन्सिल आहे त्यांच्या जर 17 मागण्या बघताय, त्या 17 मागण्यांमध्ये मी जशी मागणी सांगितली त्यांची की <clears throat> 2012पासून ते 2014पर्यंत ज्या धार्मिक सदृश घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये अतिरेकी कट्टरपंथी विचारधारा असलेले लोकांवरील ज्या केसेस चालू आहेत त्या केसेस बंद करा. त्याच्यामध्ये दुसरी मागणी आहे की वक्फ बोर्डला अद्यापही अधिकाधिक ताकद द्या. ह्या ज्या मागण्या आहेत यांचा आपण जर सूक्ष्मपणे अभ्यास केला, जसं आपल्याकडून भारताच्या हातातून अफगाणिस्तान गेला आहे, पाकिस्तान गेला आहे, बांगलादेश गेला आहे आणि एक इथे जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की या ज्या भारताचे भूभाग असलेले हे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, इकडे रामायण असेल, श्रीमद भागवत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, येथे हा इतिहास शिकविला जातो का? तर नक्कीच जात नाही. आणि शिकविला जात असेल तरीही तो नगण्य स्वरूपात. आपण बांगलादेशाच्या घटना बघतोय. त्यामुळे काँग्रेसच्या भूलथापांना आपण हिमाचल प्रदेशमध्ये जे काही काँग्रेसनी गॅरंटी देऊन, भूलथापा देऊन मते मिळवली, सत्ता काबीज केली, त्याच्यानंतर तेथील मतदारांना ज्या प्रकारे वेठीस धरलेलं आहे, आपला जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम राबवू शकले नाही, रोजगार उपलब्ध झालेला नाही, 300 युनिटपर्यंत वीज मोफत वीज मिळालेली नाही आणि महिलांना 1500 रुपये असा कार्यक्रम मिळाला नाही. परंतु महाराष्ट्रात हा कार्यक्रम याच्यापेक्षा ही सुंदर कार्यक्रम लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये ऑलरेडी मिळत आहेत, ते पुढे जाऊन वाढणार आहेत महायुतीच्या सरकारमध्ये, नवीन सरकार, त्याच्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहा. आणि महायुतीचं सरकार हे भारतीय विचारांचं सरकार आहे. मग तिकडे श्रीराम मंदिर असेल आणि श्रीराम मंदिर असेल, आर्टिकल 370 असेल, या महत्त्वपूर्ण घटना आहेत भारतीय विचारांसाठी. आता केंद्र सरकारने वक्फ बोर्ड संशोधन बिल आणलं आहे, तेही ह्या बिलाद्वारे जी वक्फ बोर्डची अतिरेकी मानसिकता आहे ती मानसिकता नियंत्रणात येणार आहे. त्यामुळं आपण नक्कीच याचे स्वागत केले पाहिजे. ह्या वक्फ बोर्डच्या तरतुदींचा अभ्यास करून आपल्याला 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 हवं असणारं भारतीय हित हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू हित म्हणजेच भारतीय हित हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हिमाचलमध्ये जो काँग्रेसने भूलथापा दिल्या आणि सरकार काबीज केलं, परंतु आज तिकडची जनता हैराण आहे, त्रस्त आहे. सुखी हे जे तिकडचे मुख्यमंत्री आहेत हिमाचल प्रदेशचे, सरकारी नोकरदारांना खूप महिने पगार देऊ शकले नव्हते. अगदी जनतेस वेठीस धरलंय. 1500 रुपये आर्थिक मदत करून महिलांना, वीज मोफत, 5 लाख रोजगार, अशा काँग्रेसच्या खूप साऱ्या गॅरंटी होत्या आणि त्या पूर्ण करता आलेल्या नाही. काँग्रेस ही अशीच अकार्यक्षम, बेशिस्त, भ्रष्ट सरकारसाठी पूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो वक्फ बोर्ड, आपण GS Ahluwalia जी यांचं निरीक्षण बघितलं की GS Ahluwalia जी मध्य प्रदेशच्या एका केस संदर्भात त्यांनी निरीक्षण नोंदविलं आहे. वक्फ बोर्ड ज्या पद्धतीनं सरकारी कार्यालय असो, गरीब आणि 2013त काँग्रेस सरकारने, UPA सरकारने केंद्र सरकारमध्ये असताना 2013मध्ये मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याच नेतृत्वात अमेंडमेंट आणून 2013मध्ये वक्फ बोर्डला अधिकाधिक शक्ती देऊन पर्सन ॲग्रीव्ड च्या जागी पर्सन इंटरेस्टेड हा शब्द बदल करून मला वाटते वक्फ बोर्ड वक्फ बाय युजर मध्ये, वक्फ बोर्ड च्या सर्वेमध्ये जर नॉन मुस्लिम लोकांची जर संपत्ती, नॉन मुस्लिम म्हणजे अर्थातच हिंदू, ख्रिश्चन या बौद्ध या लोकांची जमीन, संपत्ती, मालमत्ता जर नोटिफाईड होते तर ती वक्फ बोर्डमध्ये सामील केली जाईल, अशा अनियंत्रित शक्ती दिलेली आहे. आणि ह्याच वक्फ बोर्डने आज महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये आपण बघतोय गावच्या गाव, मंदिरांच्या मंदिरं, गरीब गरजू शेतकऱ्यांची शेतजमीनं वक्फ बोर्डला आंदण दिलंय. हा वक्फ बोर्ड जसा पूर्ण देश गिळंकृत करण्यासाठी निघालेला एक अनियंत्रित कायदा होऊन बसलेला आहे. आणि याच्या विरुद्ध 20 नोव्हेंबर 2024 महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये हिंदूंसाठी अत्यंत श्रद्धेचे स्थान असलेले सिद्धिविनायक मंदिर असेल, कानिफनाथांचे मंदिर असेल, हे मंदिरांवर वक्फ बोर्डने दावा ठोकलेला आहे. ही धोक्याची घंटा वाजलेली आहे. हिंदू लोकांनी एकत्रितपणे याचा विचार केला पाहिजे. काँग्रेसच्या भूलथापांना जर तुम्हाला बळी पडायचं असेल तर हिमाचलची परिस्थिती वाचा, अनुभवा, अभ्यास करा. कर्नाटकची परिस्थिती वाचा, अनुभवा, अभ्यास करा. वक्फ बोर्डच्या तरतुदी अभ्यास करा. उलेमा काउन्सिलच्या 17 मागण्या अभ्यास करा आणि 20 तारखेला आपलं हिंदू हित साधा. धन्यवाद.